मंत्री अजितदादांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महाराज, मी मगाशी त्याच विषयावर येणार होतो, पण आपण दिलेला निर्णय, आपण सर्वोच्च स्थानावर आहात आणि आपला आदेश आम्हाला पाळावाच लागतो. अध्यक्ष महाराज, खरं तर ती घटना जी आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या टुरिझमला, कारण की तिथं देश विदेशातून लोक येतात आणि त्या ठिकाणी प्रायव्हेट बोटींनी त्या ठिकाणी ते जातात, त्या ठिकाणी ते प्रवास करतात आणि मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी येतात. महाराष्ट्राच्या टुरिझमचं खरं सिम्बॉलिक तिथून सुरू होतं, पण महाराष्ट्रामध्ये टुरिझमसुद्धा असुरक्षित आहे आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये ती भीती निर्माण होणार आणि महाराष्ट्रातलं टुरिझम थांबणार, लोकांचे जीव गेली. आता ती घटना कशी झाली ते माननीय मुख्यमंत्री त्याचं विश्लेषण मांडणार. पण अध्यक्ष महाराज, या अशा गंभीर प्रश्नावर आपल्याला अनेक मार्ग आहेत. अध्यक्ष महाराज, आपण जे पुस्तक आहे त्याच्यावरही तुम्ही ओव्हररूल करू शकता, तो तुमचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज. पण मी आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज, कारण की आम्हाला हे ताणायचं नसतं आणि आपला सन्मान ठेवायचा असतो. म्हणून मला असं वाटतं अध्यक्ष महाराज, आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची माहिती घेतली असेल, त्यांना त्याच्याबद्दलची माहिती तातडीनं सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी द्यावी आणि काय घटना नेमकी झाली, कोण दोषी त्याच्यामध्ये आहे, भविष्यात त्या पद्धतीच्या घटना होऊ नये त्याच्यासाठी उपाययोजना काय सरकारच्या असतील त्या पद्धतीची एक माहिती या ठिकाणी द्यावी. अध्यक्ष महाराज, समुद्रात झालेली घटना आहे, त्यामुळे याच्यामध्ये किती लोक वाचलीत गेलीत, काय झाली, लोकांमध्ये अजूनही त्याच्यामधला संशय चाललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या टुरिझम व्यवस्थेला कुठेही काळीमा लागू नये आणि महाराष्ट्राचं नुकसान होऊ नये आणि निरपराध लोक त्याच्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहेत अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे आपण त्या पद्धतीचं एक आदेश द्यावेत.
ठीक आहे. सन्मान्य.